आज अर्धापूर शहरात वेगवेगळे वॉर्डमध्ये अ, भूमिपूजनचे आमचे कार्यक्रम, अ, भूमिपूजनसुद्धा झालेलं आहे आणि अ, लवकरात लवकर हे नवीन कामं पूर्ण होतील, लवकरात लवकर हे कामं चांगल्या प्रकाराने असतील. रस्ते आहेत, क कुठे आपलं अ, श तहसील ऑफिसच्या जवळ एक भूमी अभिलेखचं एक मोठं कार्यालय आहे. लवकरात लवकर सहा आठ महिन्यात हे अ, नवीन भूमीची अ, जे काही इमारती बांधणार आहेत किंवा रस्ते असतील ते तयार होतील. मी देवाकडे हेच प्रार्थना करेल की ह्या सगळ्या गोष्टीचं लोकांना त्याचं चांगलं अ, उपयोग हो आणि लोकांची लवकरात लवकर सेवासाठी सगळे उपलब्ध राहो.
अर्धापूर शहरात असे असे बरेच काही अ, रस्ते प्रलंबित आहेत, तर त्या आ- आगामी काळात ते होतील.
आगामी काळात नक्कीच रस्ते पूर्ण होतील. आजच मला दादा म्हटले की पस्तीस वर्ष हा रस्ता रखडलेला, कदाचित ह्या भूमिपुत्रेची वाट पाहत होता तो रस्ता, त्यामुळे हा रस्ता नक्की होईल.